कोल्हापूरच्या सुपुत्राचे मोठे यश. यू पी एस सी परीक्षेत पाचशे एक्कावन्नावा क्रमांक मिळवणाऱ्या आयपीएस बिरदेव डोणेंचा आज जिल्हाधिकारी कार्यालयात गौरव करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा परिषदेचे सीईओ एस कार्तिकेयन यांच्या हस्ते हा सत्कार पार पडला. केंद्रीय लोकसेवा आयोगात यू पी एस सी परीक्षेत देशपातळीवर पाचशे एक्कावन्नावी रँक मिळवणाऱ्या कोल्हापूरच्या बिरदेव डोणे यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात गौरव करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा परिषदेचे सीईओ कार्तिकेयन एस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आयपीएस बिरदेव डोणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी बिरदेव सिद्धाप्पा डोणे. यावर्षी झालेल्या यू पी एस सी नागरी सेवा परीक्षेमध्ये पाचशे एकावन्नावा रँक घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे. जे विद्यार्थी यू पी एस सीची तयारी करत आहेत किंवा जे विद्यार्थी यू पी एस सीची तयारी करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी पहिला की जे विद्यार्थी यू पी एस सीची तयारी करत आहेत त्यांना की सुरुवातीला एक दोन अटेम्प्ट दिल्यानंतर स्वतःला स्वतः समजते. सो त्यानंतर त्याचे त्या गोष्टीची माहिती घेऊन तुम्ही पुढे प्रिपेअर करायचे की नाही करायचे याचा योग्य निर्णय घ्यावा. प्रिपेअर करत असताना स्वतःची या घरची आर्थिक परिस्थिती आणि बाकीच्या गोष्टी यांचा सगळ्यांचा तारतम्य साधायला काही हरकत नाही. एक दोन तीन यश अपयशानंतर एक वर्ष गॅप वगैरे घेणं किंवा करिअरच्या दुसऱ्या अपॉर्च्युनिटीज एक्सप्लोअर करायला काही हरकत नाही. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी अशी संकल्पना बाळगणे काहीच हर काहीच योग्य नाही आहे. सो चांगले चांगले मित्र बनवा, व्यसनापासून लांब राहा आणि जे आपलं ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले कष्ट करत राहा. फक्त कष्ट करताना आपल्या परिस्थितीची जाणीव राहू दे.
सत्कार सोहळ्याला जिल्हा प्रशासनातील इतर अधिकारीही उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्याचा हा तरुण आयपीएस अधिकारी म्हणून विद्यार्थ्यांसाठी आदर्श ठरत आहे.